krushi varta channel मध्ये मित्रांनो नमस्कार. प्रथम व्हिडिओला आत्ताच लाईक करून घ्या. चॅनलवरती जे नवीन सदस्य मित्र आलेले आहेत त्यांनी कृषी वार्ता चॅनल लाल सबस्क्राईबचे बटन दाबून बेल आयकॉन पण इथे क्लिक करून घ्या. तर मित्रांनो, कपाशीमध्ये अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आज आपण आपल्यासाठी येथे घेऊन आलेलो आहोत. तर कपाशीमध्ये आपण आजूबाजूचे शेतकरी आहेत आपल्या बांधावरती तणनाशकाची फवारणी करतात आणि त्याचा इफेक्ट आपल्या कपाशी पिकावरती होतो. तर यावरती उपाय म्हणून आजचा व्हिडिओ मी तुम्हाला स्पेशल येथे बनवला आहे. तर या फवारणीमुळे अनेक शेतकरी येथे अडचणीत आलेले आहे. कपाशी जे आपलं उभं पीक आहे ते पूर्ण आपलं या औषधामुळे नामशेष येथे होतं. तर यावरती उपाय म्हणून मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ मी देणार आहे. तर आपले आजूबाजूचे शेतकरी आपल्या पिकावरती फवारणी करतात, आपलं ऊस असेल इतर कोणतंही पीक असेल, तो तो फोर्टी मित्रांनो जे तणनाशक आहे ते कपाशीसाठी एकदम घातक तणनाशक आहे. त्याचा नुसता हवेतून प्रसार जरी झाला तरी इकडे आपली पूर्ण कपाशी पूर्ण प्लॉट जो आहे तो पूर्ण आपल्या कामातून जातो. तर त्यावरती उपाय म्हणून आपल्याला मी पुढे पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आपल्याकडून पण अनेक चुका येथे होतात. आपण पण जे रासायनिक तणनाशकाचे पंप असतात ते व्यवस्थित न धुतल्याने आपल्या कपाशीवरती आपण तो स्प्रे येथे घेऊन जातो आणि आपल्या कपाशीवरती त्याचा इफेक्ट होतो. तर त्यावरती उपाययोजना म्हणून हा व्हिडिओ मी तुम्हाला येथे दिलेला आहे. तर आपण कपाशीमध्ये मित्रांनो कसा परिणाम होतो ते पाहून घ्या. तर हे मित्रांनो कपाशीचं झाड आहे. तर अशा पद्धतीमध्ये फवारणी केल्यानंतर असे पानं येथे कपाशीचे होतात किंवा जे पूर्ण पान आहे इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे मित्रांनो तशा पद्धतीमध्ये हे कपाशीचे पानं होतात. जे कवळी पानं आहे ते एकदम कोमेजून जातात आणि एकदम पान जे आहे ते वादीसारखं मित्रांनो पूर्ण प्लेनमध्ये आपल्याला दिसून येतं. तर अशा पद्धतीमध्ये तणनाशकाचा इफेक्ट आपल्या कपाशी पिकावरती होतो. तर या यावरती प्रभावी असा उपाय जो आहे तो आता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण येथे सविस्तर सांगणार आहे. तर व्हिडिओ येथे काळजीपूर्वक पाहायचा आहे. तर यावरती दोन उपाय मी तुम्हाला येथे देणार आहे. मित्रांनो, कपाशीमध्ये सर्वात घातक जे तणनाशक आहे ते आहे टू फोर डी. तर टू फोर डी जर आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी कपाशीभोवती आपल्या मारलं तर कपाशीचे पाने अशा पद्धतीमध्ये होतात. एकदम पाने मित्रांनो येथे वादीसारखे आपल्याला दिसून येतात. तर आपण येथे पाहिल्याप्रमाणे आपण समजू शकता की टू फोर डीचा अतिरेक आपल्या कपाशीमध्ये झालेला आहे. अशा पद्धतीमध्ये पाने आपल्याला दिसून येतात. तर यामध्ये मित्रांनो उपाय म्हणून आपण इथे आता पुढे पाहणार आहोत. तर सुमिटोमो कंपनीचं जे जिब्रेलिक ॲसिड आहे प्रोजिब नावाने, तर हे एक ग्रॅम औषध मित्रांनो आपण येथे घ्यायचं आहे. तर याच्याबरोबर आपण जे देशी दारू आहे ज्याच्यामध्ये अल्कोहोल असतं तर एकशे वीस मिली देशी दारूचं प्रमाण आपण इथे घ्यायचं आहे.
तर या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपण दोन पंपाचं मित्रांनो हे कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगत आहे. एक ग्रॅम जिब्रेलिक ॲसिड जे प्रोजिब नावाने आपल्याला सुमिटोमो कंपनीचं भेटतं आणि एकशे वीस मिली देशी दारू, तर या दोन्हीचं कॉम्बिनेशन करायचं आहे. या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपण बोटाच्या सहाय्याने हे द्रावण एक मिक्स करायचं आहे, एक जीव करायचा आहे. तर हे देशी दारू आपण काय घ्यायचं आहे मित्रांनो, जे जिब्रेलिक ॲसिड आहे त्याचं जे देशी दारू आहे ते सोलर म्हणून येथे काम करणार आहे, त्यामुळे आपण देशी दारू येथे घेणार आहात. तर त्याच्याबरोबर मित्रांनो आपण पाच मिली सिलिकॉन बेस स्टिकर येथे घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला तत्परतेने येथे कपाशीवरती रिझल्ट मिळणार आहे. तर पंपासाठी जे मित्रांनो प्रमाण आहे, जे आपण जिब्रेलिक ॲसिड आणि देशी दारूचं जे द्रावण तयार केलेलं आहे ते पंपाला आपण साठ मिली येथे घ्यायचं आहे. दोन्हीचं द्रावण मित्रांनो मी तुम्हाला सांगत आहे, दोन्हीचं द्रावण येथे साठ मिली घ्यायचं आहे. दोन पंप आपले एकशे वीस मिलीमध्ये येथे होणार आहेत. तर अशी ही फवारणी आपण या प्रमाणानुसार करून घ्यायची आहे. प्रादुर्भावग्रस्त जे आपली कपाशी आहे त्यामध्ये आपण ही फवारणी करून घ्यायची आहे. या फवारणीमध्ये आपण ॲमिनोबेस टॉनिक असणारं सिंजेंटा कंपनीचं सोयाबीन पण इथे घेऊ शकता, जेणेकरून जे येणारे नवीन पानं आहेत ते लवचिक स्वरूपामध्ये ताबडतोब येथे निघतील. तर ही सोयाबीन आपण येथे दोन पंपासाठी शंभर मिली येथे घ्यायचा आहे. पंपाला आपण पन्नास पन्नास मिली पण येथे टाकू शकता. तर असा हा पहिला उपाय आपण येथे पाहिलेला आहे. दुसरा उपाय आता आपण येथे पाहणार आहोत. दुसऱ्या उपायामध्ये आपण जे प्रादुर्भावग्रस्त जे पानं आहेत ते पहिल्यांदा आपण येथे तोडून घ्यायचे आहे. ज्या ज्या प्लॉटवरती आपल्याला तणनाशकाचा रिझल्ट येथे दिसून आलेला आहे, इफेक्ट दिसून आलेला आहे, ती पूर्ण पाने आपण येथे तोडून घ्यायची आहे आणि ती नष्ट करायची आहे. म्हणजे बाजूला ती आपण येथे जमिनीमध्ये गाडून द्यायची आहेत. तर त्यामध्ये आपण दुसऱ्या उपायामध्ये पन्नास ग्रॅम युरिया आपल्या पंपामध्ये घ्यायचा आहे. आपले पंप जे पंधरा वीस लिटरचे असतील, पन्नास ग्रॅम युरिया घेऊन आपल्या प्रादुर्भावग्रस्त झाडावरती फवारणी करायची आहे. जे नत्र युरिया आहे ते आपण खोडाच्या चार बोटं सोडून आपण वीस ग्रॅमपर्यंत युरिया आपण त्या झाडाला येथे द्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला जे नवीन पालवी येणार आहे ते नत्रामुळे ते फास्ट येथे निघेल आणि आपल्याला या तणनाशकावरती आपल्याला ताबडतोब येथे रिझल्ट मिळेल. तर असे हे दोन उपाय आहेत, दोन्हीपैकी आपण कोणताही उपाय येथे करू शकता. जो पहिला उपाय मी तुम्हाला सांगितला आहे तो प्रभावी असा उपाय मित्रांनो आहे. तर तो उपाय पण आपण येथे हमखास येथे करू शकता, त्याने जास्त प्रभावी रिझल्ट आपल्याला येथे मिळतील. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला येथे लाईक करा, अनेक मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर अशी माहिती अनेक शेतकरी मित्रांपर्यंत गेली पाहिजे. तर व्हिडिओमध्ये येथेच थांबणार आहोत. तर धन्यवाद.